शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत आपण फॉर्म भरून वेंडरच्या प्रतीक्षेत आहोत. कधी काळी वेबसाईटवर एक दोन एक दोन वेंडर ॲड होतो आणि त्याचा कोटा हा काही क्षणातच, काही काळामध्येच तो संपून जातो. यामुळे शेतकरी जे आहेत ते आता सध्या स्थितीत आपल्याला परेशानीत पाहायला मिळतात. म्हणजे काही शेतकरी जे आहेत ते वेंडर निवडलेत आणि ते सोलार पंप बसत नाहीत म्हणून परेशान आहेत आणि काही शेतकरी जे आहेत ते पैसे भरून वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत, त्यामुळे परेशानीत आहेत. म्हणजे एक प्रकारची ही योजना जी आहे ते शेतकऱ्यांना डोकेदुखी, त्रासदायक ठरत चाललेली आहे. भरपूर शेतकऱ्याच्या वेंडरविषयी तक्रारी आहेत. कोणाचे पंप बसलेत, ते पंप नादुरुस्त आहेत, ते पंप चालत नाहीत, त्यामुळे त्या कंपन्या सर्व्हिस देत नाहीत, त्यामुळेही शेतकरी परेशान आहेत. आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे जे शेतकऱ्यासमोर आहेत ते वेंडर उपलब्ध होत नाहीत. एकान दुकान वेंडर त्यामध्ये ॲड होतात आणि लगेच तासा दोन तासात जो आहे तो त्या वेंडरचा कोटा त्या ठिकाणी संपलेला पाहायला मिळतो. ते शेतकरी जसे काही शेतकऱ्यांना समजतो, ते शेतकरी जे आहेत ते त्या ठिकाणी त्या कंपनीची निवड करतात, परंतु भरपूर शेतकऱ्यांना ते कळतच नाहीत. त्या ऑनलाईनच्या दुकानावर जाईपर्यंत, त्याला फोन करेपर्यंत जो काही आहे तो वेंडर त्या ठिकाणाहून गायब झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर मग या जी वेबसाईट आहे तर त्यावर पूर्ण जे वेंडर आहेत तर हे कधी नेमके ॲड होणार आहेत आणि ॲड होणार आहेत किंवा नाही, मग का मग असेच एक दोन एक दोन वेंडर त्या ठिकाणावर ॲड होतील, तेच आपण आजच्या या व्हिडिओमधून जे आहेत ते जाणून घेणार आहोत. आणि शासनाला सुद्धा काही याच्यामधून आपण सर्वच जण कोण्या ना कोण्या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मग काही पत्रकारितेच्या माध्यमातून वेंडर ॲड होण्यास किंवा या जे काही मागेल त्याला सोलार योजना आहे ही योजना सुरळीत होण्यासाठी आपण वारंवार जे आहे ते पत्रकार असो किंवा मग इतरही माध्यमातून शासनाला याची आपण विनंती सर्वच माध्यमातून करायला हवी, तरच या योजनेमध्ये जे काही आहे ते सुरळीतपणा या ठिकाणावर येणार आहे. तुम्ही जर महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा आपण प्रेस करा, जेणेकरून येणारे सोलारविषयी किंवा इतरही शासकीय योजनेविषयीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. मित्रांनो, आपण जे सोलार योजनेअंतर्गत फॉर्म भरून वेंडरच्या प्रतीक्षेत आहोत आणि आजही एक वेंडर त्यामध्ये आला होता. मागील 2 दिवसापूर्वी सुद्धा काही वेंडर त्याच्यामध्ये एक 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 दोन दोन कंपनी त्यामध्ये ॲड होत आहेत. आता ही कंपनी आली की लगेच त्याच्यामधून तासा दोन तासात निघून जात आहेत, म्हणजेच जवळपास लाखो हजारो शेतकरी त्याच्यामध्ये वेंडर वाचून जे काय आहे ते प्रतीक्षेत आहेत. ती कंपनी आली तशी 2-4 तासामध्ये त्या कंपनीचा जो आहे तो वेंडर कोटा फुल होतो आणि ती कंपनी त्या ठिकाणाहून आपल्याला जे आहे ते गायब झालेली पाहायला मिळते. याच्यात विषय असा होतो की कंपनी कोणती तरी एक नाही तर दोन कंपनी त्या ठिकाणी ॲड होते. शेतकऱ्याला त्या कंपनीबद्दल काही माहितीही नसते, त्या कंपनीचं पंप कोण्या कंपनीचे बसणार आहेत, पॅनल कोण्या कंपनीचे येणार आहेत, याच्याबद्दल कोणतीही माहिती शेतकऱ्यांना नाही. त्याचे सर्व्हिस सेंटर कुठं आहेत, त्याला कॉन्टॅक्ट कुठं करायचा, याच्यामुळे जे काय आहे ते शेतकरी पूर्णपणे परेशान आहेत. शासनानं सुद्धा ज्या कंपन्या ॲड होणार आहेत त्याची कॉन्टॅक्ट डिटेल त्याची डिटेल ज्या काही महावितरणची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर देणं बंधनकारक होतं, देणं गरजेचं होतं. पण त्या ठिकाणावर कोणत्याही प्रकारची माहिती जी आहे ती दिलेली नाही, त्यामुळे शेतकरी आणखीनच परेशानीमध्ये पाहायला आपल्याला मिळत आहेत. जर कॉन्टॅक्ट करायचे प्रयत्न केले तर लोकल एजंटला त्यांचा कॉन्टॅक्ट होतो आणि लोकल एजंटला कुठल्याही प्रकारची माहिती, कुठल्याही प्रकारची त्या कंपनीबद्दलची डिटेल त्यांना माहीत नसते. ती काहीतरी वेगळंच शेतकऱ्याला उत्तरं देणार आहेत. आता मागे काही कोट्यामध्ये ज्या 10-5 कंपन्या होत्या त्याच्यामध्ये शेतकऱ्याची पूर्णपणे त्या कंपन्यानं ACDC controller देतो म्हणून फसवणूक केलेली आहे. त्या स्पेशल विषयावर आपण एक व्हिडिओ त्या ठिकाणी घेणारच आहे, कारण ACDC controller देतो या नावाखाली जे आहे ते शेतकऱ्याकडून कंपन्याची जे काही आहे ते रजिस्टर करून घेतलं आणि आता जे आहे ते कोणत्याही प्रकारचं त्यांना ACDC controller त्यांच्यामार्फत दिलं जात नाही. ह्या कंपन्या जे अशा का करतात, शासनाचं सुद्धा या कंपन्यावर जे लक्ष असलं पाहिजे, शेतकऱ्याचे सिलेक्शन घेतात ते नेमकं कोणत्या उद्दिष्ट, कोणतेही काय मार्केटिंग करून त्यांच्याकडून जे आहे ते त्यांचा पुरवठादार निवडून घेतात, हे सुद्धा त्याला शासनाची त्याच्यावर लक्ष असायला हवं. आता जे आहे ते येणाऱ्या काळामध्ये ज्या कंपन्या आहेत ते 4, 2, 10, 5 कंपन्या या वेबसाईटवर ॲड होतील का? तर मित्रांनो बघा, याच्यामध्ये वेटिंग लिस्टवर जर बघायचं झालं तर त्या कंपन्या ज्या आहेत ते भरपूर कंपन्या म्हणजे 50-60 कंपन्या ज्या आहेत ते ॲड होण्याच्या टेंडर भरलेले त्या लोकांनी त्या ठिकाणी आहे. परंतु यामध्ये काय होतं, एक कंपनी ॲड होते, कंपनी ॲड झाल्याच्या नंतर त्याचा 3-4 तासामध्ये कोटा संपून जातो, म्हणजे सर्वच जण त्या कंपनीची निवड करत असतात म्हणून ती कंपनी लगेच निघून जाते, ती कंपनी त्या ठिकाणी थोडा वेळ पण राहत नाही. आता होतं काय, याच्यामध्ये जर 5, 10, 20 कंपन्या त्याच्यामध्ये जर ॲड झाल्या तर शेतकऱ्याला ऑप्शन मिळतात, त्या ऑप्शननुसार त्या कंपन्या ज्या आहेत ते त्या ठिकाणी म्हणजे ते सिलेक्ट करू शकतात आणि त्या कंपन्याची जी पाहिजे ती योग्य कंपनीची निवड करू शकतात. परंतु या कंपन्यावाले मुद्दामहून या ठिकाणी असं वाटतं की बाबा ह्या कंपन्या ज्या आहेत ते एक एक दोन दोन ॲड करतात की काय, अशा पण पद्धतीचा एक त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. कारण त्यांचं जे आहे ते कोणत्याही प्रकारचं डिटेल, कंपनी कोणती ॲड होणारी आहे, कोणत्या कंपनीचा कोटा किती अवेलेबल आहे, कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. याच्यामध्ये पूर्वी कसं होतं, मेडा किंवा कुसुममध्ये होतं तर त्या कंपन्याची सगळी डिटेल जी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी सगळी पाहायला मिळत होती. शासनानं आता फॉर्म भरून घेतला, त्यासोबतच जे आहे ते शेतकऱ्याचे पैसे त्या ठिकाणी भरून घेतलेले आहेत. काही शेतकऱ्यांनी व्याजानं उसने आणून पैसे त्या योजनेअंतर्गत भरलेले आहेत, परंतु 6-6 महिने झाले त्यांना कुठल्याही प्रकारचा कुठल्याही पद्धतीचा पंप मिळाला नाही. कोणतं वर्ष वर्ष झालं ते कोणी वेंडर सिलेक्शनच्या प्रतीक्षेत आहे, कोणाला वेंडर सिलेक्शन ऑप्शनच नाही आलं, कोणी पैसे भरून वेंडर सिलेक्ट करून ते पंप भरण्याच्या बसण्याच्या प्रतीक्षेत आहेत. हे सगळे जे काही कारभार अशा पद्धतीत त्या ठिकाणावर चालू आहे. मग आता प्रश्न येतो की ह्या कंपन्या खरंच एक गठ्ठा सगळ्या कंपन्या ॲड होतील का? तर याच्यामध्ये चान्सेस खूप कमी आहेत एक गठ्ठा कंपन्या ॲड होतील किंवा नाही. अशाच एक दोन एक दोन कंपन्या त्याच्यामध्ये ॲड होत चालतील, कारण त्या ठिकाणी जी कंपनी आली ती कंपनी शेतकरी सर्वच जण ती कंपनी निवडत राहत, मग त्यामुळे त्या कंपनीचा जो कोटा आहे तो 1-2 महिने त्या वेबसाईटवर दिसण्याऐवजी तो 4-5 तासातच त्यामध्ये जो आहे तो कोटा संपून जातो. त्यामुळे ही कंपन्या ज्या आहेत ते एक गठ्ठा कंपन्या ऍड जर पूर्ण 50-60 कंपन्या जर त्यामध्ये एक गठ्ठा जर लिस्ट झाल्या तरच त्या कंपन्या आपल्याला ऑप्शनमध्ये त्या कंपन्या सगळ्या दिसू लागतील आणि ज्या शेतकऱ्याला जे आहे तर त्या कंपन्याचे पसंतीनुसार निवड करतील. तुर्तास तरी ह्या कंपन्या अशाच एका दुकानाच या ठिकाणी ऍड होणार आहेत. एक दोन एक दोन कंपनी जी ऍड होणार आहेत. त्यामुळं तुम्ही अगोदरच YouTubeवर कोणत्याही चॅनलवर जाऊन त्या कंपनीचा प्रत्येक कंपनीचा रिव्ह्यू पाहत चला, प्रत्येक कंपनीचे व्हिडिओ पाहत चला. त्यामध्ये त्याच्या सर्व्हिस सेंटरचे नंबर दिलेले असतात, एजंटचे नंबर दिलेले असतात, मटेरियल कुठल्या कंपनीचं येतं हे सगळं दिलेलं असतं आणि त्या व्हिडिओ बघून किंवा मग अदर माहिती तुमच्या पद्धतीने तुम्ही काढून त्या कंपनीचं तुम्ही सिलेक्शन करू शकता. आता काही भागामध्ये कंपन्याची सर्व्हिस जी असते योग्य असते, काही भागामध्ये कंपन्याची सर्व्हिस जी आहे ते योग्य नसते. तर अशा सगळ्या गोष्टीचा अगोदरच तुम्ही अभ्यास करत चला, कारण ही योजना जी आहे ते शेतकऱ्यासाठी खूप लाभदायक योजना आहे. परंतु या कंपनीच्या गोंधळानं आणि शासनाचा जो काही आता चाललेला जो जे आहे या योजनेबद्दल जे काम चालू आहे तर याबद्दल ही शेतकऱ्यासाठी खूप डोकेदुखी योजना ठरत आहे. शासनानं सुद्धा यामध्ये काही त्यांचे कर्मचारी द्यायला हवा आणि कंपन्याला सुद्धा याचा जाब विचारायला हवा. तक्रारी करून त्यांना आता त्यांच्या GR मध्ये याच्यामध्ये LOA मध्ये लिहिलेलं आहे की बुवा पंप जर नादुरुस्त असेल तर 100 ते 500 रुपयापर्यंत कंपनीला दंड आकारला जाऊ शकता. परंतु या सगळ्या गोष्टी असून सुद्धा कंपनी ही त्यांच्या शेतकऱ्याच्या तक्रारीला वगैरे कुठल्याही पद्धतीला ती जुमानत नाही. तर या सगळ्या कंपनीवर शासनानं कुठंतरी एक म्हणजे नियंत्रण असायला हवं, तरच त्या शेतकऱ्याला जे आहे त्या पुढील सर्व्हिस ह्या मिळणार आहे, सर्व्हिस ह्या देणार आहे. तुर्तास तरी या कंपन्या ज्या आहेत एक दोन एक दोन कंपनी या योजनेमध्ये ऍड होतील. सर्वच कंपन्या ऍड होण्याची शक्यतो वाढ जी आहे ते कमी आहे. एक दोन एक दोन कंपन्या त्यामध्ये ऍड होणार आहेत. त्या कंपनीचा अगोदरच तुम्ही जे आहे ते जी कंपनी पाहिजे त्या कंपनीबद्दल तुम्ही अभ्यास करत चला, अभ्यास करा, त्याच्याबद्दल जे आहे ते माहिती अगोदरच मिळवण्याचे प्रयत्न करा. म्हणजे जशी कंपनी त्या लिस्टमध्ये आली तर तुम्ही त्या ठिकाणी ती कंपनी जी आहे ते सिलेक्ट करू शकता. आता मागं शक्ती येऊन गेली, आता शक्ती कंपनी येऊन गेली, GK company त्याच्यामध्ये येऊन गेलेली आहे, भरपूर कंपन्या या लिस्टमध्ये येऊन गेलेल्या आहेत. आता ह्याच कंपन्या पुन्हा नव्याने सुद्धा 2-3 महिन्यामध्ये याच्यामध्ये ऍड होऊ शकतात. ज्यांना जी कंपनी पाहिजे ती तुम्हाला अशाच पद्धतीत तुम्ही कंपनी निवडू शकता. आता ही कंपनी आली म्हणून कसं समजायचं, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा तुम्हाला मेसेज येत नाही, कोणत्याही प्रकारची तुम्हाला नोटिफिकेशन त्या ठिकाणावर येत नाही. तर त्यासाठी तुम्हाला एकमेव पर्याय आहे की वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊनच तुम्हाला ते चेक करत राहावं लागणार आहे की ही कंपनी आली किंवा नाही. आमच्या मार्फत सुद्धा वेळोवेळी त्याच्या नोटिफिकेशन, वेळोवेळी व्हिडिओ हे टाकले जातात. त्यामुळे तुम्ही काय करा, चॅनलवर सुद्धा अपडेट राहत जा. आम्ही रात्री बेरात्री जरी कंपन्या आल्या तर मेसेज किंवा मग शॉर्ट व्हिडिओद्वारे आपल्या जो काही चॅनल आहे त्याच्यावर आपण आपल्या सभासद जे आहेत ते सदस्य जे आहेत तर त्यांना आपण अपडेट देत असतो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा विनंती करतो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.